हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरती जी की गेले आठ ते दहा वर्ष राज्यामध्ये बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित राहिलेली, आत्ता पवित्र पोर्टलवरती त्याच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या असून जिल्हानिहाय जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि विविध संस्थेच्या जाहिराती उपलब्ध आहेत. या जाहिराती उपलब्ध असल्या तरीसुद्धा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप मोठा संभ्रम आहे, कारण कॅटेगरी वाईज किती जागा एकंदरीत कोठेही डाटा या ठिकाणी उपलब्ध नाही. त्या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट बॉक्समध्ये विचारणा होत होती, त्यामुळे सर्वांच्या कमेंटला उत्तर देणं शक्य नसल्याने मी विचार करून आत्ता ठरवलं की सर्व संवर्गासाठी एक व्हिडिओज बनवूया, जेणेकरून सर्व उमेदवारांना पसंतीक्रम असेल किंवा शिक्षक भरतीविषयक जागांचा तपशील असेल, ह्या सर्व डेटाचा ॲनालिसिस करून विद्यार्थ्यांना माहिती उपलब्ध होईल आणि जेणेकरून शिक्षक भरतीसाठी त्यांच्या मनातील शंका असतील किंवा जागेच्या बाबतीत काही मनामध्ये शंका असतील तर या सर्व दूर होण्यास मदत होईल. त्या दृष्टिकोनातून माहिती गोळा करून मी या ठिकाणी तुमच्यासमोर एक व्हिडिओ सादर करत आहे की ज्या व्हिडिओच्या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या प्रवर्गातील जागा किती रिक्त आहेत आणि समांतर आरक्षण असेल किंवा सामाजिक आरक्षण निहाय पदांचा तपशील आणि त्याचं सविस्तर विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध होईल. शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी किंवा देण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न होत असतो. त्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात आणि त्यातीलच हा एक व्हिडिओ म्हणजे विविध संवर्गनाय संवर्गनिहाय जिल्हा परिषदेच्या जागांचं सविस्तर विश्लेषण भाग एक याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स आणि नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया भाग एक अंतर्गत आपण आज फक्त विशेष मागास प्रवर्ग अर्थात एस बी सी या कॅटेगरीविषयी म्हणजे सामाजिक आरक्षणाविषयी आणि समांतर आरक्षणाविषयी तपशील या ठिकाणी आपण पाहणार आहोत. लवकरच दुसऱ्या कॅटेगरीचा तपशीलसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. तत्पूर्वी आपण अगोदर विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी जिल्हानिहाय रिक्त पदं पाहूया. सामाजिक आणि समांतर आरक्षण निहाय सर्वप्रथम येतो अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये शून्य जागा रिक्त आहेत. अकोला शून्य, अमरावती शून्य, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सात जागा रिक्त आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण तीन जागा आहेत. त्यानंतर अंशकालीन एक, माजी सैनिक एक आणि महिला दोन अशा सात जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या संवर्गासाठी म्हणजे ज्या समांतर आरक्षणासाठी जागा उपलब्ध नाही त्याचा उल्लेख मी मुद्दाम या ठिकाणी करणार नाही, कारण तेवढा वेळ व्हिडिओचा या ठिकाणी कमी होईल, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि जास्त लांबीची आणि कंटाळवाणी व्हिडिओ होणार नाही. त्यानंतर बुलढाणा जिल्हा शून्य जागा, भंडारा जिल्हा शून्य जागा, चंद्रपूर शून्य, धुळे शून्य जागा, गडचिरोलीमध्ये सहा जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण दोन, अंशकालीन एक आणि महिला दोन अशा एकूण सहा जागा आहेत. यापैकी सर्वसाधारण दोन होत्या. त्यानंतर गोंदिया जिल्हा शून्य जागा, हिंगोली जागा हिंगोली जिल्हा शून्य जागा, जळगाव जिल्हा शून्य जागा, जालना एकूण सात जागा आहेत, सातपैकी सर्वसाधारण तीन, अंशकालीन एक, माजी सैनिक एक, महिला दोन. कोल्हापूर जिल्हा शून्य जागा, नांदेड जिल्हा शून्य जागा, नंदुरबार शून्य, नाशिक शून्य, पालघर एक जागा आहे, सर्वसाधारण एक आहे, परभणी शून्य जागा. पुणे जिल्हा सर्वात जास्त विशेष मागास प्रवर्गासाठीच म्हणजे एस बी सीसाठी पुणे जिल्ह्यामध्ये जास्त जागा रिक्त आहेत, अर्थात जिल्हा परिषदेसाठी तीस जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारण आठ आहेत, सर्वसाधारण आठ, खेळाडू दोन, भूकंपग्रस्त एक, त्यानंतर प्रकल्पग्रस्त दोन जागा आहेत, त्यानंतर अंशकालीनसाठी तीन जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी पाच जागा आहेत, महिलांसाठी नऊ, नऊ महिलांसाठी पाच माजी सैनिक, तीन अंशकालीनसाठी, दोन प्रकल्पग्रस्त, एक भूकंपग्रस्त आणि या ज्या दोन आहेत खेळाडूसाठी आणि सर्वसाधारण आठ अशा तीस जागा पुणे जिल्हा परिषदेमध्ये एस बी सी म्हणजेच विशेष मागास प्रवर्गासाठी रिक्त आहेत. रायगड शून्य जागा, रत्नागिरी चार जागा, त्यापैकी दोन सर्वसाधारण आणि एक महिला आणि एक एक जे आहे ती माजी सैनिकांसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर सातारा एकोणवीस जागा, त्यापैकी सहा सर्वसाधारण, एक जागा आहे त्यातली ती खेळाडूसाठी आहे. त्यानंतर अजून एक जागा आहे तो प्रकल्प प्रकल्पग्रस्तसाठी आहे. अंशकालीनसाठी दोन जागा आहेत, माजी सैनिकसाठी तीन आणि महिला सहा. सहा तीन नऊ दोन अकरा दोन तेरा सहा एकोणवीस अशा सातारा जिल्ह्यासाठी म्हणजे सातारा जिल्हा परिषदेमध्ये एकोणवीस जागा विशेष मागास प्रवर्ग उमेदवारांसाठी उपलब्ध आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा शून्य जागा, सोलापूर शून्य जागा, वाशिम शून्य, यवतमाळ शून्य जागा. एकंदरीतच काय तर विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांसाठी किंवा या सामाजिक आरक्षणात येणाऱ्या उमेदवारांसाठी एकूण जागा आहेत चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरपैकी सर्वसाधारण आहेत पंचवीस, अनाथ आहेत शून्य, खेळाडू आहेत तीन, भूकंपग्रस्त आहेत एक, प्रकल्पग्रस्त आहेत तीन, अंशकालीन आहेत आठ, माजी सैनिक आहेत बारा, महिला आहेत बावीस. एकंदरीतच काय बावीस आणि बारा चौतीस आणि आठ बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस आणि तीन एकोणपन्नास आणि पंचवीस चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर जागा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलवरती जिल्हा परिषदेच्या मार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. म्हणजे जिल्हा परिषदेतील रिक्त पदांची जी संख्या आहे या रिक्त पदांच्या संख्येपैकी एकूण चौऱ्याहत्तर जागा विशेष मागास प्रवर्गासाठी आहेत. त्यातील सर्वसाधारण पंचवीस, खेळाडू तीन, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त तीन, अंशकालीन आठ, माजी सैनिक बारा, महिला बावीस अशा चौऱ्याहत्तर जागा आहेत. आता लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे या ठिकाणी की एक ते पाचसाठी यातील नेमक्या किती जागा आणि सहा ते आठसाठी नेमक्या किती जागा याचं मात्र डिवायडेशन यामध्ये करता येत नाही आहे, कारण जाहिरात एकत्रित दिल्या कारणानं या ठिकाणी या जागांचं विश्लेषणसुद्धा या ठिकाणी करता येणं अवघड आहे. या जाहिरातीमधील सर्वात मोठा ड्रॉबॅक आहे तो म्हणजे नेमक्या कोणत्या विषयासाठी, उदाहरणार्थ सहा ते आठसाठी मराठी विषयासाठी जागा असेल तर ती मराठी विषयाची जागा कोणत्या कॅटेगरी आणि कोणत्या समांतर आरक्षणासाठी आहे हे मात्र सध्या तरी या जाहिरातीवरून कोणीही सांगू शकत नाही, कारण तशा प्रकारची सविस्तर जाहिरात या ठिकाणी उपलब्ध अद्याप तरी पवित्र पोर्टलवरती झालेली नाही आहे. एकंदरीतच काय तर सहा ते आठसाठी भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्रे. भाषामध्ये मराठी, इंग्रजी, तर त्या पद्धतीनं गणित आणि विज्ञान या विषयासाठी आणि समाजशास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र असेल अशा विषयाची जागा नेमक्या किती आहेत, त्याचं डिवायडेशन किती आहे हे मात्र या ठिकाणी सांगता येत नाही. म्हणजे ज्या गोष्टी मित्रांनो या ठिकाणी क्लिअर नाही आहेत त्या या ठिकाणी मी स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहे. याविषयी अधिक माहिती घ्यायला विसरू नका. कदाचित जर आपल्यालाच ही माहिती उपलब्ध झाली तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून ती लवकरच माहिती तुम्हाला मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने एक ते पाचसाठी काय प्रॉब्लेम नाही आहे. एक ते पाचच्या जरी जागा निघाल्या तरी एक ते पाचमध्ये सर्वचे सर्व विषय असल्याकारणाने त्यामध्ये विषयाचं डिवायडेशन होणार नाही. त्यामुळे एक ते पाचच्या जरी किती जागा आहेत हे जरी समजलं तरी यातील बऱ्याअंशी तुमच्या लक्षात येईल की पसंतीक्रम नोंदवत असताना साधारणपणे ओ बी एस बी सी या प्रवर्गाअंतर्गत एकूण उमेदवारापैकी चौऱ्याहत्तर उमेदवारांची संधी जी आहे हे चौऱ्याहत्तर उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये नियुक्त केले जाऊ शकतात. त्यामध्ये जर तुम्हाला समांतर आरक्षण कोणतंही नसेल तर तुम्ही पंचवीसमध्ये म्हणजे मेरिट जर काढायचं झालं एस बी सी या प्रवर्गासाठी तर सर्वसाधारण उमेदवारांसाठी पंचवीस उमेदवार पंचवीसावा उमेदवार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमचं मेरिट त्या ठिकाणी स्टॉप होणार आहे. म्हणजे गृहीत धरून चालू आहे की आपण एकशे तीसच्या वर जर पंचवीस एस बी सीचे उमेदवार असतील तर सर्वसाधारणचं मेरिट एकशे तीस या ठिकाणी लागू शकतं, किंवा एकशे वीसच्या वर जर एस बी सीचे पंचवीस उमेदवार उपलब्ध असतील तर एकशे वीस एस बी सीचं मेरिट लागू शकतं. आता ही कॅटेगरी वाईज लिस्ट जी आहे ही लिस्ट एस बी सीची सध्या तरी उपलब्ध नाही आहे. त्या पद्धतीनं लिस्ट उपलब्ध झाल्यानंतर मेरिट लिस्टचा अंदाजसुद्धा आपणाला लवकरच बांधता येणार आहे. मात्र हा अंदाजसुद्धा चुकीचा ठरण्याची शक्यता आहे, कारण आत्ता सांगितलेल्या पद्धतीनं सहा ते आठसाठी किती जागा आहेत, एक ते पाचसाठी किती जागा आहेत, मग सहा ते आठसाठी किती जण पात्र आहेत आणि एक ते पाचसाठी किती जण पात्र आहेत, या सर्व बाबी या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय तर विशेष मागास प्रवर्ग आणि जर जिल्हा परिषदेसाठी नोकरीसाठी इच्छुक असाल तर तुम्हाला या ठिकाणी चौऱ्याहत्तर जागेमध्ये स्थान मिळवावं लागेल आणि चौऱ्याहत्तर स्थानापैकी जर तुम्ही समांतर आरक्षणात येत नसाल तर सर्वसाधारण पंचवीस या पहिल्या पंचवीसमध्ये तुम्ही असाल तर तुमची जिल्हा परिषदेला नोकरीची गॅरंटी शंभर टक्के देता येणार आहे. अर्थात सहा ते आठ आणि एक ते पाच याविषयी क्लिअर भूमिका झाल्यानंतरच. अशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये विशेष मागास प्रवर्गाबाबत अतिशय सखोल अशा प्रकारची चर्चा केलेली आहे. विविध अनुषंगाच्या अनुषंगाने या ठिकाणी मुद्द्याच्या अनुषंगाने माहिती घेतलेली आहे. यानंतर आपण लवकरच पुढील प्रवर्गासाठी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायला विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच घेऊन येत आहोत पुढील प्रवर्गातील व्हिडिओ उमेदवारांच्या माहितीसाठी. धन्यवाद.